जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. चंद्रपूर जिल्ह्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवलेली होती. त्या अतिवृष्टीमध्ये अनेक शेतकऱ्यांचे पीक, शेतजमीन मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्याचबरोबर पशुहानी, मनुष्यहानी, घराची पडझड सुद्धा झाली होती. अनेक शेतकऱ्यांनी शेतीकरिता बँकेकडून कर्ज घेतलेले होते, परंतु शासनाने या कालावधीत अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते व बँकेने पीडित शेतकऱ्यांकडून सक्तीची कर्जवसुली करू नये व त्याचे पुनर्गठन करू नये असे आदेश निर्गमित केले होते. यासाठी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला नागपूर येथे प्रहार जनशक्ती पक्ष, महाराष्ट्र राज्य किसान सभा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष व इतर शेतकरी संघटना यांचे नेतृत्वात महाराष्ट्रातील सर्व शेतकरी कामगार नेत्यांच्या प्रमुख सहभागाने शेतकऱ्यांची कर्जमाफीकरिता आंदोलन करण्यात आले होते. त्या आंदोलनामुळे महाराष्ट्र शासनाने तीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत समिती गठीत करून तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची तारीख जाहीर झालेली होती. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयामध्ये सहकारी कर्जाचे पुनर्गठन व कर्जाच्या वसुलीची स्थगिती दिली होती. हे असताना देखील ग्रामीण भागातील अनेक बँका व सहकारी सोसायट्या गेल्या एक आठवड्यापासून शेतकऱ्यांचे आधार card, bank passbook, farmer I D गोळा करण्याची कामं सुरू केली. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या प्रक्रियेमुळे आपल्याकडून थकीत कर्ज वसुली तर करणार नाही ना, किंवा पीक कर्जाचे पुनर्गठन बँका करणार तर नाही ना, अशी भीती निर्माण झालेली आहे. भविष्यातील धोके लक्षात घेता शेतकऱ्यांच्या घेतलेल्या कर्जाची सक्तीने वसूल करू नये व शेती पीक कर्ज पुनर्गठन करू नये या मागणीसाठी ब्रह्मपुरी तालुक्यातील आवळगाव, हळदा, मुडझा, कुडेसावली, बल्लारपूर, पद्मापूर, भूजबोडधा, वांद्रा, डोरली, चिचगाव, बरडकिन्ही, सायगाव, मुरपार, गांगलवाडी येथील शेकडो शेतकऱ्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड विनोद झोडगे यांच्या नेतृत्वात चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा गांगलवाडी, आवळगाव या बँकेवर धडक देत आपल्या मागण्याचे निवेदन सादर केले. यामध्ये शासनाच्या जी आरनुसार व माननीय मुख्यमंत्री यांच्या आश्वासनानुसार कर्जमाफी प्रस्तावित असल्याने कोणत्याही शेतकऱ्यांचे कर्ज पुनर्गठन व कर्जवसुली सक्ती करू नये या मागणीसाठी महाराष्ट्र किसान सभा व शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. मागणी पूर्ण न झाल्यास महाराष्ट्र किसान सभा व शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून सरकारला देण्यात आला. निवेदन देताना संजय लोणारे, धनराज ठाकरे, सुरेश नकाते, शंकरदादा सातपुते, केशव बानबले, तुळशीदास जरूरकर, चंद्रभान देशमुख, गजानन लाडसे, संजय भोयर, मनोहर भरे आदी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या आवळगाव बँकेच्या परिसरातली अनेक गावातील शेतकरी इथं आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांची एकमेव मागणी आहे की मागील अठ्ठावीस ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या नेतृत्वामध्ये लाखो शेतकऱ्यांनी नागपूरला चक्काजाम करून जी कर्जमाफीची मागणी केलेली होती, त्या कर्जमाफीच्या अनुषंगाने सरकारने सरकारच्या आंदोलनाची धास्ती घेत तीस एप्रिल पर्यंत कर्जमाफीच्या संबंधाने आम्ही एक कमिटी नेमणार आणि तीस जून दोन हजार सव्वीस मध्ये आम्ही कर्जमाफीची घोषणा करणार, या संदर्भाचा त्या आंदोलनामध्ये झालेलं होतं. आणि त्या अनुषंगाने सरकारने पावले उचलत आज बऱ्याच बँकांना सूचना केली की त्यांचे फार्मर I D असतील, पासबुक असतील, आधार कार्ड असतील, हे जमा करावं आणि कोण कोण लोकांची जे कर्जमाफी थकीत आहे, चालू मधले कोण आहेत, या लोकांच्या सगळ्यांच्या कर्जमाफी करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पावलं उचललेले आहेत. आपल्याला माहित असेल, या वर्षी अनेक ठिकाणी पूर परिस्थिती आहे, अवकाळी पाऊस आहे, त्यामुळे टोटली शेतकरी हा नागावला गेलेला आहे. आणि म्हणून सरकारने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार ज्या ज्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे, परत पूर परिस्थिती आहे, अशा ठिकाणी कुठल्याही बँकेनी कुठल्याही शेतकऱ्यांकडून कर्जमाफीच्या संबंधाने वसुलीची सक्ती करू नये, त्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करू नये, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला पाहिजे अशी भूमिका घेतलेली आहे. तरी पण काही काही ठिकाणी आम्हाला काल अशी माहिती मिळाली की सोलापूर जिल्ह्यांमध्ये अशाच पद्धतीचे कागदपत्र सोसायटीने जमा केले आणि पुनर्गठन करून त्यांना कर्जमाफीपासून वंचित ठेवण्याचा प्रकार समोर आलेला आहे. तेव्हा या भागातील शेतकऱ्यांना आज मी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वात आणि किसान सभेच्या नेतृत्वात एकत्र आणत या कोऑपरेटिव्ह बँकेचे सन्माननीय मॅनेजर, या सोसायटीचे अध्यक्ष किनेकर साहेब यांना निवेदन देऊन आम्ही सांगू इच्छित आहोत की कुठल्याही माणसाची सक्तीने कर्ज त्यांचे पुनर्गठन करू नका आणि कुणालाही कर्ज वसुली बाबतीत आपण सक्ती करू नका, कारण सरकार हे सगळ्यांचेच, मागच्या पेंडिंगवाल्यांचे आणि असलेल्या चालूवाल्यांचे कर्ज माफ करण्याची घोषणा केली आहे आणि कर्ज माफ होणारच आहे आणि कर्ज माफ केल्याशिवाय आपण शांत बसणार नाही आहोत. तेव्हा मी विनंती करतो मॅनेजर साहेबांना की आपण अशी कुठलीही कारवाई करू नका. ही विनंती करण्यासाठी मी आज निवेदन सन्माननीय शाखा व्यवस्थापक यांनी दिलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीचा इशारा सुद्धा देण्यासाठी शेतकऱ्याच्या वतीनं मी या बँकेमध्ये आलेला आहोत. तेव्हा या संबंधाची कारवाई, नीट की कारवाई सन्मान्य शाखा व्यवस्थापक करावी, त्याने आपल्या वरिष्ठांकडे हा निवेदन पाठवावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा, एवढीच विनंती करण्यासाठी आज या आवरगावच्या बँकेसमोर शेकडो शेतकरी घेऊन मी आलेला आहोत. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, जनसेवा न्यूज, राहुल रामटेके, नागभीड, चंद्रपूर.